मैत्रिणींनो, तुम्हाला हा धिरड्याचा व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओ पाहून जरूर सांगा. तर याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. नमस्कार मंडळी, नमस्कार सर्वांना. आज आपण मुगाच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी वाटीभर पीठ घेतले ते आणि चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी खोबरं, ही डाळ घेतलेली भाजकी, मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व हे वाटून घ्यायचं आणि याला आता पाण्यात भिजायला घालायचं आहे. पीठ पीठ भिजवताना थोडंसं मीठ घालायचं अर्धा चमचा आणि अर्धा तास भिजून द्यायचं पीठ, मग ते धिरडेचे चांगले होतात. किंवा तुम्ही याच्यामध्ये मिरच्या आणि आलं लसूण कोथिंबीर ते पण वाटून टाकू शकता, दोन्ही प्रकारे करू शकता. तर चला आता आपण हे पीठ आणि मीठ ते मिक्स करून घेऊया पाणी टाकून. हे बघा, मी आता इथे छोटा टोप घेतलाय आणि त्याच्यामध्ये पीठ टाकते आणि अर्धा चमचा मीठ आणि पाणी जसं बसेल तेवढं, पाण्याचा अंदाज नाही सांगू शकत, पण पीठ पातळ करायचं नाहीये, एकदम पातळ पण नाही करायचं, एकदम घट्ट पण नाही, मध्यमच ठेवायचं. जसं आपण तांदळाचे डोसे करतो तशाप्रमाणे. पाणी थोडं थोडं टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, नाही तर मग पातळ पण होऊ शकतं पीठ. आणि हे धिरडे खायला खूप छान असतात, हलके फुलके, पचायला हलके आणि पौष्टिक असे धिरडे आहे. हे असं अशा पद्धतीने बघा पीठ भिजवायचं, एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे आणि एकदम घट्ट पण नाही, असं मीडियम. हे बघा असं भिजवायचं पीठ. त्याला आता अर्धा तास भिजू द्यायचं आहे. मी ते याच्यामध्ये खोबरं कापून घेतले, मिरच्या, कोथिंबीर, आलं लसूण आणि डाळ हे सगळं घेतलेले आहे. आता हे वाटून घेते. हे पण मी छोटा टोप ठेवलाय गॅसवरती तापायला. आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. तर मी इथे दोन चमचे तेल टाकले आणि कढीपत्ता टाकायचा आहे, मोहरी टाकते अर्धा चमचा आणि जिरी अर्धा चमचा.
आणि हे जे वाटण आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे. हे बघा, चटणी पण अशी थोडीशी घट्टसरच पाहिजे, एकदम पातळ नको आहे, तर डोशाबरोबर खाता आली पाहिजे. हे बघा, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं याच्यामध्ये. तर आता मीठ टाकायचं, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर आपली चटणी तयार आहे. तवा बघा छान तापलेला आहे आपला, त्याचं तेल सोडून घ्यायचं तव्यावरती, म्हणजे चिटकणार नाही आहे धिरडे. तर मी आता हे चमचा घेतला आहे आणि चमच्याने सोडते बघा, म्हणजे पटापट फिरवायला पण जमतं आपल्याला. हे बघा, जेवढे तुम्हाला आकार म्हणजे छोटे आकार मोठे आकार करायचे ते करू शकता. आणि गॅस थोडं फास्ट ठेवायचा, म्हणजे पटापट धिरडे तयार होतात. हे बघा किती छान धिरडे तयार झाले. हे पहा, आपलं धिरडं किती छान तयार झालेलं आहे. एक बाजूने थोडं ब्राऊन कलर होतो आणि दुसऱ्या बाजूने थोडंसं हिरवं राहतं, तर ते व्यवस्थित होतं आहे, काही कच्चं वगैरे राहत नाही. तर खूप छान आहे ही धिरडी शरीरासाठी. तर तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहून. तर बघूया आपण आता हे धिरडं झाले का. हे बघा, मस्त असं धिरडं तयार झालेलं आहे. तर एकदा असं थोडंसं शेकून घ्यायचं, थोडंसं गरम गरम तर खूप छान लागतात खायला. हे पहा, तेल लावून घेतलं ना म्हणजे धिरडी चिटकत नाही, व्यवस्थित निघतं. हे पहा, साईडने थोडं थोडं तेल सोडायचं. हे बघा, तेल सोडलं ना म्हणजे पटकन निघतं, ते चिटकून बसत नाही. हे बघा, तर हे तुम्ही कोणत्या पण तव्यावर करू शकता, की असं काही डोशाचाच तवा पाहिजे असं काही नाही, साध्या तव्यावर परत करू शकता. आपण चपात्याचा तवा वापरतो ना त्याच्यावर पण करू शकताय. हे पहा, अशा प्रकारे होतात हे. तर मी आता हे बाकीचे सर्व करून घेते अशाच प्रकारे. असे आपले पौष्टिक मुगाचे धिरडे तयार आहे. हे पहा, कलर पण किती छान आलेला आहे. हे बघा, आणि ही खोबऱ्याची चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.